नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आकाश नागोराव वानखडे Green Life Krushitech अंतर्गत आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहे या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. सोयाबीनचा प्लॉट मौजा आष्टा, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथे. तर या प्लॉटला आपण ग्रीन लाईफचं औषधी वापरले आहेत, फवारणी घेतली आहे आणि या प्लॉटची जी अवस्था आहे तुम्ही बघू शकता त्या पद्धतीनं आपला हा प्लॉट मित्रांनो आपण बघू शकता याला फुलांची संख्या आणि या प्रकारे हा प्लॉट असा डेव्हलप झाला आहे.
डेव्हलप झाला आहे.
या फुलांच्या जी क्वालिटी आहे आणि त्याच्यानंतर ज्याचं ते कन्व्हर्जन होणार शेंगांमध्ये आणि अशा या ग्रीन लाईफचा हा रिझल्ट आहे. तर आज आपल्या इथे जे शेतकरी आहेत त्यांचा आपण थोडक्यात मुलाखत घेऊया, त्यांना काय आपल्या ग्रीन लाईफचा रिझल्ट आला आहे. नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार. संतोष गिरगिरे.
संतोष गिलीबिरे. हा किती एकराचा प्लॉट आहे सोयाबीनचा?
5 एकर.
5 एकर. जेव्हा आपण या प्लॉटला एक महिन्यापूर्वी व्हिजिट केली होती त्या प्लॉटची कंडिशन कशी होती?
प्लॉट गेलेला होता, तुमच्या फवारणीनंतर जागी आलाय.
हां, बरोबर. त्या प्लॉटमध्ये काय काय होतं, म्हणजे कशी अवस्था होती त्या प्लॉटची?
पूर्ण पिवळा पडलेला होता आणि वाढ थांबलेली होती पूर्ण.
हां, बरोबर आहे. आपण या व्हिडिओमध्ये तुमचे ते फोटो पण दाखवणार आहे की त्या प्लॉटची कंडिशन कशी होती आणि आता तुम्हाला कंडिशन काय वाटते.
एक नंबर.
आपण कोणत्या औषधी वापरले त्याला, कोणत्या कंपनीच्या?
ग्रीन लाईफचे तुमच्या ग्रीन लाईफ
तुम्हाला रिझल्ट, त्या रिझल्टमध्ये सहमत आहात का?
ओके एकदम.
एक नंबर रिझल्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता ग्रीन लाईफचे जे प्रोडक्ट आपण वापरले आहेत या प्लॉटला, या प्लॉटची कंडिशन तुम्हाला अगोदरचे फोटो आणि नंतरचे फोटो मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Green Life Krushitech चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.